चला मित्रांनो नमस्कार. घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये आज तुम्हाला एक महत्त्वाचं आपल्या माता भगिनीसाठी एक उपाय सांगणार आहे की ज्यांचं एखाद्या वेळेस फोन आला की बघा पण ऑपरेशन होत नाही लेकराचं आणि त्याच्यावर काय करावं लागेल, तर विटाळ बंद करण्यासाठी आपण एक औषध सांगणार आहे. औषध अशा प्रकारे मित्रांनो, पळसाचे फुलाचे चूर्ण पन्नास ग्राम, सोललेला लसूण पन्नास ग्राम आणि आपले काळी मिरे पन्नास ग्राम, तीन वस्तू आहेत. तीन वस्तू तुम्हाला समप्रमाणात घेऊन एकत्र कुटून त्याचे तिळाच्या तेलामध्ये हरभरे एवढ्याले गोळ्या बनवायच्यात. गोळ्या बनविल्या करून त्याच मासिक पाळी यायच्या वेळी चार गोळ्या पाण्याबरोबर तुम्हाला अशा कंटिन्यू घ्यायच्यात आणि तुरटी वस्त्रगाळ चूर्ण करून पोटली करून ते त्या जागेवर ठेवून द्यायची. अशी तुम्हाला एक महिना तुम्हाला ही औषध करायची. एक महिना झाल्यानंतर परत पाळी यायची बंद होऊन जाईल. पाळी होऊन बंद झाल्यानंतर परत करायची काही गरज नाही मित्रांनो. एक महिनाभर तुम्हाला कंटिन्यू असं करायची. पोटली दोन चार दिवस ठेवली तरी चालते. तर परत एकदा औषध सांगतो, समजून घ्या. पळसाच्या फुलाचं चूर्ण पन्नास ग्राम आणि सोललेला लसूण पन्नास ग्राम, काळी मिरी पन्नास ग्राम, हे सर्व कुटून एकत्र तिळाच्या तेलामध्ये तुम्हाला हरभरे एवढ्या गोळ्या करायच्यात. हरभरे एवढ्या गोळ्या केल्यानंतर सकाळी दोन गोळ्या, संध्याकाळी दोन गोळ्या, अशा तुम्हाला कंटिन्यू दोन दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ एक महिनाभर घ्यायच्यात. एक महिनाभर गोळ्या घेतल्यानंतर दुसऱ्या महिन्यात तुम्हाला पाळी यायची बंद होईल. आणि जर आली दुसऱ्या महिन्यात तर तुम्हाला दुसऱ्या महिन्यात बी चालू ठेवायची असे. आणि पाळी आल्यानंतर जी तुरटी जी आपली असते खायची तुरटी, त्याची पोटली करून आपल्या लघवीच्या जागेवर ठेवायची काही दिवस, एक चार पाच दिवस पाळी होऊन गेल्यानंतर. तर ह्याच्यापासून काय होईल, गर्भधारणा आणि इटाळ हे दोन्ही बंद होणार आहेत. ज्यानं का संतती झालेली आहे आणि आता ऑपरेशन करायचे माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी उपाय एक रामबाण उपाय आहे. कारण ऑपरेशन केल्यानंतर मित्रांनो काय होतं, एखाद्याची कंबर आदू होते, कुठतरी माणूस आदू होतोच मित्रांनो. कुठल्या जरी शरीराचा अवयव काटल्यानंतर कापल्यानंतर त्या माणसाला कंबर दुखणे, हातपाय दुखणे, थोडं काम केलं थकवा येणे, त्याच्यासाठी ही एक रामबाण औषध आहे. तुमच्या कुठल्याही अवयवाला नाही धक्का लावता तुमचा गर्भाशयाची पाळी यायची बंद होते आणि माणूस निरोगी राहतो. एवढा हे रामबाण औषध आहे. आणि एखाद्या तुमचा जाणकार वैद्य असेल अगर मला कॉल करा, वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्यायचं असतं मित्रांनो. आपण एखाद्याला आपल्याला औषध करायचे म्हणजे एखाद्याला विचारून केलं म्हणतात त्याच्यात काही कमीपणा नसतो मित्रांनो. कमेंटमध्ये उलटा पुलटा कोणी काय लिहू नका. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. प्रत्येक महिन्यात वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या मित्रांनो. चला.